सारखा तू वेळ ग देती मला लय भेटाया येती. सारखा तू वेळ ग देती मला तू भेटाया येती. भेटाया आल्यावरतीस म्हनती तू ग काय अर्पिता, चल तू काढाया गवत ग अर्पिता, चल तू काढाया गवत.
तुम्ही लय मोठं मोठं बोलती, तुम्हाला उद्या ऊस तोडाया नेती. चला.
कुठं ऊस तोडायला?
हा.
ना ना बाबा, हम तो नहीं तोडेंगे.
मला लय आवडते ऊस तोडायला. तुम्हाला काय माहित, मला माझ्यावर का नाही माझं लय फुल कॉन्फिडन्स.
हां. कशाचा ऊस तोडायचा होय?
हा.
एक काम कर, तू तर तोडच तोड ऊस बरं का, मला काय नेऊ नको, माझ्या वाटण्याचं मग तूच तोड.
अहो तिथलं प्रात्यक्षिक बघायला कोण येणार आहे मग?
नुसतं बघायला ऊस, तू ऊस तोडलेला मला बघायला न्यायचंय काय?
हा, तिथलं प्रात्यक्षिक बघाय मला लय असं नुसतं धरलं का नाही ऊस, खाट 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 सगळा एकर तोडून काढते एका दिवसात.
हां.
नाही काढलं तर नाव माझं नाव बदलून ठेवा.
अर्पिताचं काय करायचं, अर्पू करायचं काय मग?
बिनकामी अर्पू करायचं.
बर, बिनकामू अर्पू च ऊस तोडणी काम रद्द झालेलं आहे असं म्हणायचं पुन्हा.
हा, अनसक्सेस. किंमत नाही त्या माणसाला काय.